मित्रांनो, परत एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आता आम्ही जाणार आहोत पावसाचा ब्लॉग बनवण्यासाठी आणि थोडं थोडं पाणी देखील आलेलं आहे रस्त्यावर, तो आम्ही दाखवणार आहोत तुम्हाला आमच्या गावामधला. तर आता जाऊन पुढे बघूया.
चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ।
मित्रांनो, शेतं बघा किती फुल भरलेली आहेत पाण्याने. पावसामुळे सकाळपासून पाऊस पडतोय आणि तो डोंगरावर देखील फॉग आलेला आहे. आता पुढे जाऊन आपण पाणी बघूया, रस्त्यावर आलेला आहे तो.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
मित्रांनो, रस्त्यावर पाणी आलेलं आहे देखील, देखा बघा किती आहे पाणी तो.
बाबा काय
आणि हा बघा असा खूप पाणी भरलेलं आहे. आज पाऊस सकाळपासून खूप पडतोय आणि शाळेला वगैरे सुट्टी भेटलेली आहे.
आमच्या शाळेला सुट्टी
तर पोरांची मज्जाच झाली असणार, शाळेला सुट्टी भेटली आहे तर. आणि पाणी बघा.
कमी आहे आता.
तर मित्रांनो, हे बघा आम्ही सोबत आलेलो, एक सोबत भाऊ आहेत आमची. तर हे बघा पाण्यात ना आम्ही पाणी बघण्यासाठी आलो
अच्छा, हमको सिखा रिया है।
खास करून. तर पाणी बघा किती भरलंय, खूप पाणी भरलेलं आहे, खूप पाणी आहे. तर आता आपण पुढे जाऊन अजून थोडा पुढे अजून पाणी आहे भरपूर, तर आपण सर्व बघत बघत जाणार आहोत पाणी. आणि आजचा ब्लॉग खूप छान होणार आहे, पावसाबद्दल आहे आणि पाणी देखील भरलेलं आहे आमच्या गावामध्ये. तर आता पुढे जाऊन आपण तुम्हाला दुसरा पाणी दाखवतो. थोड्या वेळ पाऊस थांबल्यामुळे पाणी कमी कमी झालेलं आहे. खूप पाणी होतं या रस्त्याला आणि शेतं बघा किती भरलेले आहेत.
पण शेत बघा.
तर पाणी खूप होता, आता जरासं जरा कमी झालेलं आहे पाणी. पाऊस थांबलेला आहे ना थोड्या वेळासाठी. जर पाऊस असा सतत चालू राहिला तर पाणी खूप भरू शकतो. आणि आताच बघा तुम्ही किती पाणी आहे, खूप असं पाणी आहे. आणि आमच्या गावाचं मंदिर आहे समोर.
काय शेणाचा पाणी,
हा शेणाचा पाणी झालेलं आहे शाप, कारण की शेणके वाहते इथे, खूप पाणी भरलेलं आहे. आणि पाणी बघा किती आहे, पाणी भरपूर पाणी भरतो. सकाळी खूप पाणी होतं, आता कमी झालेलं आहे पाणी पाऊस थांबल्यामुळे. आता आम्ही गावामध्ये आलो आहे आणि हा गावाचं मंदिर आहे.
मित्रांनो बघू शकता तुम्हाला आमच्या देवळातला कावला.
आणि इथं आमचा गावाचा तलाव आहे, मोठा, खूप मोठा तलाव आहे. मच्छीमारी खूप व्हायची मध्ये आता इथे, तर आता ती बंदी करण्यात आलेली आहे. गावाचं मंदिर.
आणि या गावाचा तलाव,
ये ये जरा खाली जाऊया.
गणपतीच्या वेळी पालखी या तलावातनं जाते.
ये जरा ये.
खूप पाणी आहे तलावामध्ये. तर आता आपण पुढे जाऊया. मित्रांनो, पाऊस थोडं थोडं थांबलेला आहे आणि आम्ही तुम्हाला रौद्र रूप दाखवतो भोवरीचा, कारण की भोवरी तयार झालेली आहे समोर.
6 hours later.
खूप जोराचा पाऊस होता सकाळी, तर आता थांबलेला आहे पाऊस. तिथं खूप अशी मोठी भोवरी तयार झाली आहे, तुम्हाला दाखवतोच.
पाहिला पाणी बघ काय. आपण आलो तेव्हा कमी होतं ना,
आता पाणी जरा वाढलेला दिसतो ह्या साईडला.
पाण्याचा फ्लो बघा.
पाण्याचा फ्लो देखील जरा जरा जास्त आहे. जर दिवसभर पाऊस पडला तर खूप पाणी वाढेल, अजून जास्त पाणी होईल या रस्त्याला. गाड्या बंद झालेल्या आहेत आणि भोवरीनी रौद्र रूप घेतलेलं आहे, रौद्र रूप धारण केलेलं आहे.
काय जोरात आहे बघ.
तुम्हाला दाखवतोच. तर रौद्र रूप धारण केलेलं आहे भोवरीनी.
आता
आवाज देखील बघा किती भयंकर येतोय. खूप असा मोठा भोवरा तयार झालेला आहे इथे.
हे
खूप पाऊस पडलेला आहे सकाळपासून,
दिसायचं पण नाही.
खूप पाणी भरलेलं आहे.
राहुल काहीतरी केला तर काय माहिती ना.
हा बघा, माझ्या भावाने काहीतरी टाकला. इथं मर्डर झालेलं आहे बेडकीचा आणि तो ह्याने केलेला आहे.
हो, वर्षभर ना गेम केला आहे. हा बघ, हा बघ, कोमी बाई.
हा बघा, ओमीचा फोन आलेला आहे इथे.
हा मुंबईला नसेल पडलं, इथं सकाळपासून चालू आहे कंटिन्यू. हो, गेम खेळतोस काय?
खूप असा पाणी आहे, शेतं खूप तुंबलेली आहेत आणि लावणी पण झालेली आहे. तर किती नुकसानी झाली असेल या लावणीची, भात लावणीची. खूप पाणी भरलेलं आहे.
आमची पण झाली, आमची पण झाली.
समोर ना गाडी येते,
मी कॉल करतो तुला, कोण असेल.
हे तो काका आहे तो.
समोर ना गाडी आली. दादा सावकाश जावा, पुढे पाणी भरलाय.
कार्बोरेटर मध्ये पाणी
मित्रांनो, आम्हाला वाघ दिसला, वाघ दिसला, कुत्रा वाघ, कुत्रा वाघ या. तो बघा, तो बघा वाघ, तो बघा वाघ, खतरनाक असा वाघ आहे. भीती वाटते आम्हाला जवळ जाण्यासाठी. तो बघा, दुसरा एक वाघ बसला इथे. आम्ही हात लावण्याचा प्रयत्न करतो त्या वाघाला. वाघ्या, खतरनाक असा वाघ आहे.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
पावसात काय करतायत काय माहित. तो बघ कशी पोझिशन घेऊन माझ्यावरती हे करतो वाघ, अटॅक करण्याचा प्रयत्न करतोय वाघ तो माझ्यावरती. वाघ असा बसलाय.
आहेच नाही. चले.
तर बाबा काय बोलतोस त्या वाघाबद्दल?
अरे तो वाघ नाही, तो कुत्रा आहे.
चीटिंग करता है तू, चीटिंग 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 करता है तू.
कुत्रा आहे काय? मला वाटलं वाघ आहे.
कुठल्या जगात आलेस रे तू?
अरे सॉरी सॉरी भावा, चुकून झाला, असा परत नाही होणार. तर मित्रांनो, मला तो वाघ वाटला पण कुत्रा आहे. माझा भाऊ बोलतो कुत्रा आहे. पण थोड्याच वेळात पाणी दाखवू, थोडासाच आहे.
हो ब्रँड तो बघा मित्रांनो, बघा.
आणि फायनली थोडं थोडा पाणी चालू झालेलं आहे इथे.
चलो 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 चलो.
इथं मध्ये खड्डे पण आहेत, मीच पाहिला.
हा बघा, तो बघा गाडीवाला बघा, त्याला मज्जाच येते पाणी उडवायला. तो बघा कसा पाणी उडवत जातोय. त्याला माहित नाही तिथे समोर मोठे मोठे खड्डे आहेत ते, तरी तो पाणी उडवत जातोय.
थांबे थांबे राजा थांब.
क्या बढ़िया था गुरु.
फायनली मित्रांनो, खूप मज्जा येते पाण्यामध्ये खेळायला. तर खूप पाणी आहे, तुम्हाला समोर जाऊन खड्डे दाखवतो किती मोठे मोठे खड्डे झालेत. तर आता मी डोरीमॉनला आवाज देणार आहे, कारण की आम्हाला वाचवायला कोण नाही इथे. तर आमचा डोरेमॉन पुढे गेलाय. डोरेमॉन, मुझे बॅम्बू कॉप्टर चाहिए. तर चला जाऊया पुढे.
शाबाश बेटा, बहुत.
खूप मजा येते अशी पाण्यात उड्या मारायला.
हा खड्डा आहे, खड्डा आहे.
इथं मोठा खड्डा आहे, खूप मोठा खड्डा आहे. तरी ढोपऱ्या एवढा खोल असेल खड्डा. हा बघा, पुढे आम्ही या खड्ड्यामध्ये जातोय.
हो का?
खूप मोठा खड्डा आहे. तर आता आम्ही पुढे जातोय. आमचा डोरेमॉन पुढे गेलेला आहे. आम्ही डोरेमॉनला फॉलो करत करत जातोय तो पुढे. तर चला जाऊया. खूप पाणी उडतोय. हा, खूप मजा आली मला मित्रांनो, खूप मजा येणार आहे आजच्या ब्लॉगमध्ये, कारण की खूप पाणी भरलेलं आहे. आणि आमचा डोरेमॉन तो बघा पुढे. पाणी बघा, खूप असं पाणी भरलेलं आहे.
आयला भिजलो.
पाण्यातनं उड्या मारून मारून आम्हाला दम लागायला लागला रे. खूप पाणी आहे.
या आबा इथेच आहे खड्डा.
आणि इथे एक खड्डा आहे मोठा.
बारीक आहे इथं.
किती खड्डे झालेत रस्त्याला बघा, बघू शकता तुम्ही. खूप मोठे मोठे खड्डे आहेत.
ए राजा, तुला डोरेमॉन म्हणतो.
नाही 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 राहुल, 8, 8.5 आलं.
दया, यहाँ पर कुछ तो गडबड है दया.
मावशीचा तुझा एक नवीन फोन आला असता.
तर हा बघा, हा आमचा डोरेमॉन.
CID
तर मी डोरेमॉनकडे बेम्बोकॉप्टर मागितला तर दिला नाही त्यांनी. ए जरा सांग रे, तो काय असतो मला पण नाही माहित. मी बांबू कॉप्टर मागत होतो मी त्याच्याकडे, तर मला डोरेमॉननी मारलेला एक फटका. तर आता पुढे जाऊया.
संपला पाणी तिकडे.
त्यांना पाणी बघा. कुणीकडे चाललात तुम्ही आता? कुणीकडे चाललात?
खाली.
खाली काय करायला? पाणी पाणी एवढं कसं काय भरलं?
खाली काय कसं बोल ते पावसाळ्याच्या.
हा हो काय? तर आम्ही जराशी माहिती घेतली त्यांच्याकडनं, पाणी कसं काय भरलं, तर बोलतो पावसाला विचारा. तर आता आपण पुढे जाऊया. हे मित्रांनो, इकडे बघा एकदा. अरे बघा ना,
काय या वहिनी?
हा बघा, हा आहे ना आमचा
हा.
हा माणूस, हा
1760 पोरी पटवणारा आणि 1808 पटवणारा.
1760. आणि हा आमचा बारक्या बारकुडॉन.
ए, साप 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 आहे मित्रांनो, साप. मित्रांनो, तो साप नाही, पाणी साप आहे.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
जा बरं.
अरे खूप भरपूर पाणी भरलाय, जा बघ जा. हा बघा, माझी इज्जत घालवली आणि तुझा बोलतो. हा बाबा, ब्लॉग चालू आहे. हे हवा रिएक्शन बघ त्याची. हा बघ कसं करतोय बघ तो. हा बघ.
भेंडी.
ये हिला कुठेतरी बघितल्यासारखं वाटतंय. हा हिलाच. हो, हे तुझी बहीण कुठे आहे?
हिची बहीण कुठे आहे?
सुजित कुठे आहे? सुजित हा, लाजतोय.
दीदी कुठे आहे तुझी दीदी?
लाजली ती, लाजली.
अरे मैं क्या बताऊं, मैं क्या बताऊं, मैं क्या बताऊं?
ए समय तिथनं उडी मारणं तिकडे बाहेर
परत एकदा आपण इथं आलो भौरी जवळ. ती सारखी सारखी आम्हाला इथे तर दाखवायला लागते. तर मित्रांनो, आता आम्ही गावामध्ये आलो. बोल ना, कसला नको रे.
ना त्याला तोरी मार मस्त.
हा आमचा जुना घर आहे, जुना घर आहे आमचा.
अरे तो बघा डोंगर.
ते छत्री काढ रे.
ये ना बाई.
हो दीदी, तुझं नाव काय? दीदी पलते.
सभ्य सफरचा सीन माहिती की तुला? तो एक पोरगा एक जास्त धावतो तो.
सभ्य सफरचा सीन झाला आमच्यासोबत आता जस्ट. यार पाणी नको रे एवढं. हा पाणी बघायला आलोय आम्ही.
तोही खराब पाणी आहे मातीचं इथं नाही.
हा दुकान आहे गावामधला, बंद आहे आता. मोये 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 झाला आमच्यासोबत. ही आमच्या गावाची जिम, व्यायामशाळा.
अच्छा, हमको सिखा रिया है।
हा बघा, तर आहे ना नुसता मज्जाच करून गेले. पाणी वडतोय खाली.
गार्डन दाखवायचं
हा आमच्या गावाचा गार्डन,
आमच्या तल्या बाजूचं गार्डन बघू शकता.
अंडर कन्स्ट्रक्शन आहे तो.
खूप मित्रांनो झाडा बघा,
भावा तू काहीच बोललाच नाही रे ब्लॉग मध्ये, नुसता गप गप आहेस, काहीतरी बोल.
भावांचा लाजूला आहे.
भावा आमचा लाजतोय बोलतो. गावची माणसं पाणी बघण्यासाठी आलीत. लय पाणी भरलंय.
खोल पाणी.
कुठे कुठे गेलेलात?
कालव्यापर्यंत गेलो होतो.
मासे बिसे पकडलात का नाही आज?
संध्याकाळी पाणी कमी झालं तर मासा लागेल लगेच घालवायचा कालव्याला.
ठीक आहे. तर हे तुमचं काय झालं इथं?
अरे तिथे कोण आहे लावड्या?
खोटं नाही मला तर आज.
त्याला वरडलो मी, तो गेला तिकडे.
हे बघा मस्ती करताय तिथं, हे मस्ती करताय तिथं. हा माझ्या पायाला काहीतरी चावला,
धाव साल्या. फाटक तू धाव.
काहीतरी पायाला चावला. हे भावा तो आतमध्ये गेलास ना लेंड्यासारखा बाहेर निघशील त्या साईडनी.
विनू भरशी आहे ती.
बोलतोस तू?
शेतात उडी मार ना.
नाही रे भावा, नको रे भावा.
मी व्हिडिओ बनवतो.
ते बोलतात शेतामध्ये उडी मार,
तू तू भिजलेस पुरा.
मला बोलतात तू भिजलेस पुरा. अरे मी भिजलाय ठीक आहे, पण मला अजून नाही भिजायचं, उद्या कॉलेजला जायचंय मला.
हे मासे, हे मासे, हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ.
कुठे आहेत
इथेच पकडलास ना.
टोंग्यात ना
कुठे आहेत मासं?
उष्ण गेले हे धावतात असतील.
पकवतोय रे, चला पुढे. ए तू क्या करने जा रहा है बे?
अजून एक पायरी.
काय करायचंय तुला? विचार काय आहे तुझा?
अजून एक गेलास ना तर डुबणार नाही. म्हणजे तू खरंच नाही डुबणार आता.
नाही रे बाबा.
तुझी समाप्ती नाही ती गेलीस अजून.
मला भिजवला नेनी. अरे बाबा एकच ट्रॅक होती ती माझी, ती पण भिजवलीस. होती काय सांग तरी. माझी फाटली ना पुरी भावा. भावान बेडकी टाकली माझ्या अंगावरती. तर मित्रांनो फायनली आपला ब्लॉग इथं समाप्त झालेला आहे आणि हे दगडी टाकतात माझ्या अंगावर, मला वाटली बेडकी आहे. तर बाय बाय, मला सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या ब्लॉगला.